हॅलो नमस्कार, कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? मजेतच असायला हवं. मी सुकन्या स्वागत करते तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. दुपारची सगळी कामं आवरून मी जरासं म्हटलं आराम करावा म्हणून बेडरूममध्ये झोपायला गेले. तोपर्यंत माझं बाळ टी व्ही बघत बसलं होतं. आता टी व्ही बघताना फक्त शांत टी व्हीच बघावी ना, तर तसं नसतं. डब्यातून खाऊ घेऊन यायचं आणि ते सोफ्यावरती बसून आरामात खात बसायचं. आता एवढी सगळीकडे सोफ्यावरती जागा पडलेली असती ना, तर ती खिडकीच्या तिथं मी पडदा लावला ना, त्या पडद्याच्या कोपऱ्यामध्ये जाऊन बाळचं बाळ बसलं होतं आज मॅगी खात. आणि मॅगी अशी खाल्ली होती ना, सगळ्या घरभर सांडली होती, सगळी पायाला चिकटत होती. उठून बघितलं तर हा पराक्रम. मग म्हटलं आता जाऊ देत, आता बस झाला आराम एवढाच, आता आपण कामं करायला पण घेता. आता आराम केलाय म्हटल्यावर कामं करणार नाही असं होणारच नाही ना. मग आहे ती कामं पटपट आवरायला घेतली. पहिलं सोफा म्हटलं क्लीन करून घ्यावा, नाही तर ते असंच सगळं बघितलं ना की खूप चिडचिड होते माझी तरी. मग मी सगळं ते झाडून घेतलं आणि हा कसा निवांत झोपलेला. बेडरूममध्ये पण त्याची बऱ्यापैकी खेळणीच असतात. आपल्याला कशी सवय असते ना झोपताना मोबाईल जवळ घेऊन बसायची, झोपायची, म्हणजे उशीखाली ठेवणं किंवा साईडला इकडे तिकडे कुठेतरी ठेवणं. पण ह्याचा स्वभाव असा झाला आहे की आमच्या दोघांचे मोबाईल एकीकडे असतात आणि ह्याचं खेळणं मग बरोबर तिथंच जाऊन बसतं. आणि मला कधी कधी आश्चर्य वाटतं की आम्ही मोबाईल जसं ठेवतो ना तसंच तो त्यांच्या गाड्या ठेवतो. आज आज पण उशापाशी ना दोन तीन गाड्या घेऊन झोपला होता आणि किती झोप झोप म्हटलं तर लवकर झोपला नाही आणि मग उशिरा झोपला. तर म्हटलं झोपू देत आता झोपलंय तर, कारण सकाळी पण लवकर उठायचं असतं. मग म्हटलं आराम कर जरा वेळ, तोपर्यंत मी माझी कामं आवरायला घेतली. आता संध्याकाळचं बऱ्यापैकी असंच रुटीन असतं माझं, म्हणजे उठायचं, फ्रेश वगैरे व्हायचं, चहा घ्यायचा, बाकीची मग जी काय पुसपास असते, झाडझूड असते ती करून घ्यायची. आता पसारा आवरून झाल्याच्यानंतर मी झाडू मारायला घेतला. अक्षरशः ती मॅगीने एवढी पायामध्ये गुटमळत होती ना, म्हणजे सगळीकडंच कणकण त्याचा मॅगीचा पाडला होता. असा कसा खात बसला होता काय माहिती. आता तो झोपलाय तोपर्यंत ठीक आहे, हॉल मस्त चकाचक राहील, पण उठल्यानंतर परत आहे असा धिंगाणा सुरू होईल. आता किती मस्त दिसतोय ना हॉल, असं वाटतं नेहमीच असं मोकळं प्रसन्न असावं. आणि ह्या झाडामुळे तर घराची शोभा अजूनच वाढली आमच्या, असं मला वाटतं. मनी प्लांट तर मी खूप आवडीने ते हँग करून ठेवला आहे, पण मला अशी रोजची तारेवरची कसरत करावी लागणार आहे. म्हणजे रोज त्या सोफ्यावरती चढायचं आणि मग नंतर ना त्या झाडाला पाणी घालायचं. कधी कधी सांडू नाही बस एवढीच माझी इच्छा, नाही तर भिंत खराब व्हायची आणि खाली पाणी सांडलं तर खालचं पण खराब होऊन बसायचं सगळं. कामात काम काहीतरी वाढायला नको असा मी विचार करत होते, पण नाही, जेव्हा टाकेल तेव्हा सांभाळून टाकेल, किंवा मग हे घरी असतात ना सकाळी, मग तेव्हा त्यांच्याकडून टाकून घेईल, म्हणजे एकमेकांची हेल्प होईल आम्हाला पण आम्हाला.
मग असं करणं आता तर ठरवलं आहे तसं, नाही तर उगाच काहीतरी टेन्शन नको डोक्याला. आणि हे कपड्याचं कपाट बघताय ना, आता ती एक कपडा काढला ना सगळी ढीग भरून कपडे खाली येत होती आणि आवरायचं आवरायचं ते तसंच राहून जात होतं. तर म्हटलं संक्रांत पण येते तर आपण थोडीशी झाडझूड करून घेऊयात. म्हणजे रोजची तर आपली अशी क्लिनिंग असतेच, पण तरी पण असं वाटतं ना की बाबा वर्षातला पहिलाच सण येतोय, काही नाही काहीतरी आपण केलंच पाहिजे. किंवा आता हळदी कुंकू वगैरे करायचे, लेडीज आपल्या घरी येणार आहेत. हे ब्लीच ना मी किती दिवसापासून आणून ठेवले, पण मला लावायला अजून वेळच भेटला नाही. मी आधी असे होते ना, खरंच सांगते, एक महिन्याची महिन्याला मी केसांना मेहंदी वगैरे लावायचे. पण आता धनू जेव्हा माझ्या लाईफमध्ये आला आहे ना तेव्हापासून मी हे सगळं बंद केले. म्हणजे मी जास्तीत जास्त वेळ माझा त्याला देते, मी माझ्याकडं थोडंसं दुर्लक्ष करते. म्हणजे असतं आपलं रोजचं जे आवरण असतं ते सगळं चालूच असतं, पण त्यातून पण म्हणा जो वेळ असतो ना, मेहंदी काढायला तर एवढी प्रचंड आवडायची, म्हणजे कधीच माझ्या हातावरची मेहंदी जायची नाही. पण मेहंदी काढणं बंद केलं, केसांना मेहंदी लावणं बंद केलं. आता तर पार्लरमध्ये पण लवकर जाणं होत नाही, असं कुठं बाहेर जायचं असेल ना तरच जाते, नाहीतर अशी वेळ येते ना कधी कधी की मग असं जास्तच बाहेर पडावं लागतं, पार्लरमध्ये सुद्धा जाता येत नाही. अशा ह्या सगळ्या गोष्टींमध्ये माझा बदल झाला आहे. फक्त मग स्वतःच्या तब्येतीकडं वगैरे असं थोडंफार लक्ष देते, पण बाकीच्या सगळ्या गोष्टी आता विस्कळीत झाल्यात. आता तो जसा जसा मोठा होईल परत तशा तशा त्या सुरुवात करेन मी पण, असं मी ठरवलं आहे. बोलता बोलता म्हटलं कपड्यांच्या घड्या घालून घ्याव्यात, पण काय माहिती मी का टी व्हीवरती गाणे लावले नव्हते ना, म्हणून मला काम करूच वाटत नव्हतं. म्हणून मी पहिले उठले आणि मग म्हटलं आता टी व्ही लावून घ्यावी. आता टी व्ही लावायची म्हटलं ना, ती अँड्रॉइड टी व्हीत एक पाच मिनटं तरी लागतात ऑन व्हायला, आणि तेवढा वेळ उभं राहून काय करायचं, म्हणून माझा काही ना काहीतरी टाईमपास सुरू असतो. इथं हात लाव, तिथं हात लाव. हा कॅमेरा दिसतोय ना, तो ह्यांनी घेतला आमचं लग्न झाल्यानंतर ना. ह्यांना प्रचंड फोटो काढायची आवड होती आणि लग्नानंतर ना ती आवड कुठं गेली काय माहिती. आणि फोटोची मला त्यांनी इतकी आवड म्हणजे निर्माण करून दिली ना की मी कुठेही जाऊ दे पहिला कॅमेरा ऑन करते आणि फोटो काढत बसते. आणि त्यांची मात्र पूर्णपणे सवय निघून गेली फोटो काढायची. त्यांचा जुना मोबाईल तिथं वरती होता. ॲक्च्युली हा माझा फोन आहे, मला सरप्राईज गिफ्ट होतं हे माझ्या बड्डेचं. तर तो बघितलं थोडासा आणि ठेवून दिला. आणि तोपर्यंत टी व्ही पण सुरू झाला. मग मस्त माझ्या आवडीचं गाणं लावलं, वॉल्यूम जास्त केला, त्याशिवाय मला गाणं ऐकायला अजिबात आवडत नाही. म्हणतो ना आपलं एखादं गाणं खूप आवडीचं असतं, तसं माझं हे गाणं पण खूप फेवरेट आहे. मला लग्नाच्या आधीपासूनच सवय आहे, पहिले मोबाईलवर म्हणजे टी व्हीवरती मोठ्या आवाजामध्ये गाणी लावायची आणि मग काय असेल ते आपलं काम करत बसायचं. थोडंसं गुणगुणणं होतं, माइंड पण फ्रेश होतो आणि आपली जे चालूची कामं आहेत ते चालूच राहतात. मला जेव्हा साफसफाई वगैरे करते ना त्यावेळेस म्हणजे असं बाकी त्रास काय होत नाही, पण एवढं चक्कर आल्यासारखं होतं ना का काय माहिती मला प्रत्येक वेळेस, म्हणजे माझ्या घरातली क्लिनिंग करू देत किंवा कपाट वगैरे काही आवरू देत किंवा कुठं प्रवास करू देत, पहिल्यांदा चक्कर येते. त्याच्यामुळं मी ही कामं जरा ना असं मस्त माझं माइंड फ्रेश करूनच करायला सुरुवात करते.
तर किती मस्त छान असं कपाट आवरून झालं. धनुचे कपडे पण व्यवस्थित ठेवली आणि त्याची कपडे अशी स्कूलमध्ये जातो त्याच्यामुळे एवढी काही बाहेर काढणं होतच नाही. पण माझे कपडे त्याला सोडायला जाताना मात्र सगळी विस्कटलेली असतात. म्हणजे हे कपडा काढला की तो कपडा अशी सगळी पडत राहतात आणि विस्कटून जातात ते लगेचच. मेकअप बॉक्स पण व्यवस्थित, माझा मेकअप बॉक्स मी एवढा काय ऑर्गनाईज करून नाही ठेवलेला आहे, पण फ्युचरमध्ये कधीतरी करेन असा विचार करते मी, कारण मला छान छान वस्तू घ्यायच्या आहेत, त्या पण वस्तू नी नीटनेटक्या ठेवायच्यात असं माझं स्वप्न आहे. होईल ते कधीतरी पूर्ण. बघितलेली सु प्रत्येक स्वप्न पूर्ण होतात, फक्त स्वप्न बघायचे सोडायचे नाहीत असं मी विचार करते. संध्याकाळची वेळ झाली होती, मग म्हटलं दिवाबत्ती करून घ्यावी. आणि मला देवपूजेची एवढी प्रचंड आवड लागली ना, म्हणजे हे नवीन देवघर, त्यातील देव, ते व्यवस्थित पुसणं धुणं कित इतकं छान वाटतं ना की मी शब्दात पण सांगू शकत नाही. आणि व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही पण माझ्या देवघराचं दर्शन घ्या. I hope तुम्हाला माझं देवघर आवडलं असेल. तोपर्यंत माझा बाबू शांत झोपलाच होता, उठलाच नव्हता. मग म्हटलं आता त्याला उठवावं. आणि लहान मुलांचं कसं असतं ना, मग आई त्यांच्याजवळ गेली की अजून लाडात येतात, त्यांना उठायचं नसतं. एका कुशीवरती असेल तर लगेच उलतं पालतं होणार, इकडे तिकडे बघणार, हळूच हसणार. धनुष पण तसाच करतो. सकाळी जरी हे झोपेतून उठून त्याला म्हटले ना, धनुष मम्मा कुठं गेली आहे बघ, तर तो उठून लगेच किचनमध्ये बघायला येतो, नक्की आहे का किचनमध्ये. तर असं तुम्ही सगळेजण माझे व्हिडिओज तर बघताय पण कोण कमेंटच करत नाही आहे, तर प्लीज असं करू नका. छान छान कमेंट करा, म्हणजे त्यातून मला समजेल की तुम्हाला माझे व्हिडिओ खरंच बघायला आवडतात का. आजचा व्हिडिओ पण आवडला असेल तर लाईक करा. भेटूयात आपण अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.